उपासनेचा उदंड आश्रयो. श्री परमपूज्य वासुदेवानंद सरस्वतींनी एकोणीसशे सहा साली अनुग्रह दिल्यापासून उणापुरा एका तपाचा काळ लोटला. या गेल्या एका तपामध्ये श्री सद्गुरू वासुदेवानंदांनी सांगितल्याप्रमाणे दत्त उपासनेचा नित्य नैमित्तिक कार्यक्रम अगदी काटेकोरपणे चालू होता. भल्या पहाटे ब्राह्ममुहूर्तावर उठून प्रातःस्मरण, भूपाळ्या, अभंग वगैरे म्हणत. नंतर श्री गुरुचरित्रात सांगितल्याप्रमाणे आणि आपल्या सद्गुरूंचा आदर्श समोर ठेवून प्रातर्विधी, स्नान, संध्या, पूजा वगैरे नित्यकर्म निष्ठेने करीत. विशेषतः देवपूजेमध्ये अगदी तल्लीन होऊन जात. देवपूजेच्या वेळी आणि गुरुचरित्र वाचनाचे वेळी उपसर्ग त्यांना अजिबात खपत नसे. प्रथम फार राग येई, पण नंतर तोही गेला. पूजेमध्ये तल्लीनता इतकी होई की काही वेळा देहभानही हरपत असे. त्यावेळी देव, गुरु यांच्या स्तुतिपर काही उद्गार येत. पण घरात दुसऱ्या कोणाचंच वास्तव्य नसल्याने या अमृतबोलांची नोंद कोणी केलेली नाही. पण पुढे केव्हातरी त्यांचे तोंडून ऐकलेले सद्गुरू वासुदेवानंदांचे मराठी श्लोकात्मक ध्यान आणि प्राकृत मानसपूजा याचेच राहिलेले आविष्कार असावे असं वाटल्यावाचून राहत नाही. आजूबाजूची मागासवर्गीय मंडळी आणि कुळे नेहमी अडचणीच्या वेळी खोतांचेच दारी येत असत. कृष्णाभाऊंची आजी मोठी कर्तृत्ववान होती. तिला काही जुजबी औष घरगुती औषधांची माहिती होती. त्यामुळे पूर्वापार अडल्यापडल्याला खोताकडे जाणं तसंच चालू होतं. कधी ताक लोणचं नेण्यासाठी, कधी औषधासाठी, कधी पोटाला दाणे नाहीत म्हणून मागण्यासाठी, तर कधी इतर संकटांतून मुक्त होण्यासाठी नेहमीच सर्वजण कृष्णाभाऊंकडे येत असत. कुळांचे आणि खोतांचे संबंध अत्यंत सलोख्याचे होते. चालू असलेल्या दाव्या कज्जामध्ये यांचा कुळाविरुद्ध एकही दावा नव्हता. सर्व दावे हक्कसंबंधाने इनामदार आणि खोत यांचेच होते. सकाळची ही सारी आन्हिकं उरकता उरकता आठ वाजून जात. त्यानंतर खोतीची वा इतर कामं, आल्यागेल्यांची विचारपूस, कोर्टकचेरीचे कामाची तयारी, नोकरांना कामाच्या सूचना इतकं करून नैवेद्य भोजनाचे तयारीला लागत. दूध दुभते व्यवस्थित करीत. तोपर्यंत मध्यान्ह स्नानाची वेळ होई. स्नानसंध्या आणि गुरुचरित्र वाचन होई. या सुमाराला गुरे घरी येत. हरिहरेश्वरचा नैवेद्य, वैश्वदेव, गडी जांगळी यांचं जेवण वाढीत. अतिथी अभ्यागताचं भोजन होई. उष्टी आपण स्वतःच काढीत. आपलं पान वाढून घेत. याही वेळी कोणी अतिथी आला तर तेच वाढलेलं पान त्याला देऊन टाकीत. आधीच एकभुक्त, त्यात अठरा वीस वर्षांचं तरुण वय, तरीही हा क्रम सुटला नाही.
असे काही झालं तर परत अन्नाशी गाठ पडायची ती दुसऱ्या दिवशी दुपारी, आणि त्याही वेळी तसंच झालं तर असे किती उपास घडतील त्याला गणतीच नाही. दुपारचं जेवण झाल्यावर सर्व आवरून यावं. इतर काही वाचन, आलेल्या पाहुण्यांशी गोष्टी, चर्चा, चौकशी. तोपर्यंत परत गुरं जायची वेळ होई. जांगळ्यांना पान-तंबाखू, ताक-चहा देऊन त्यांची एकदा रवानगी झाली की मगच फुरसदीचा वेळ. यावेळी दासबोध, ज्ञानेश्वरी, पांडवप्रताप, रामविजय, हरिविजय, भक्तिविजय अशा प्राकृत ग्रंथांचं वाचन, मनन, समालोचन चाले. एक एका शब्दावर विचार आणि मनन करीत. त्यानंतर सायंकाळी जनावरं आली की मग परत त्यांची ती सर्व व्यवस्था. हरिहरेश्वर दर्शन, पिंपळाचं दर्शन आणि सायंस्नान होऊन संध्या, धूपारती वगैरे होऊन मग रात्री स्तोत्र, अभंग, जप, ध्यानधारणा वगैरे चाले. नामस्मरण तर अखंड चालत असे. मध्यरात्रीनंतर केव्हातरी अंग आडवे करण्याची वेळ येई. तोपर्यंत केव्हा केव्हा पहाटेच्या पहिल्या कोंबड्याची बांग ऐकली की परत रोज तोच कार्यक्रम सुरू होई. अठरा-वीस वर्षांचा तरुण एकभुक्त राहून अशी निष्ठेने आणि काटेकोरपणे आपली दैनंदिन उपासना साधना करतो हेच एक सर्वांना आश्चर्य होतं. तरुण वयात भुकेच्या महान वेदनेवर आणि कामक्रोधावर विजय मिळवणं आणि श्रद्धेने न चुकता साधना करणं हे सहजासहजी साध्य होणारं काम नाही. पण कृष्णाभाऊंनी हे अवघड दिव्य यशस्वीपणे केलं. याच सुमाराला एकदा ते नदीवर माध्यान्ह संध्या करीत असताना त्यांना मागचे बाजूने त्यांच्या कोण्या एका कुळाने वा व्यक्तीने पाहिलं. तेव्हा त्याला एवढंच दिसलं की दोन्ही हातांचे पंजे एकमेकात गुंफून बामन पाणी सोडतो आहे, पण हातातून पडतं आहे मात्र निखळ दूध. गोमुखी मुद्रा करून अर्घ्य प्रदान करताना प्रत्यक्ष गोक्षीर पडत असे. आता हे या व्यक्तीने पाहिलं आणि नंतर त्यांना त्यासंबंधी विचारलं. त्यावेळी त्याने पाहिलं आणि आता इतरांना हे कळणार हे ध्यानी घेऊन तेव्हापासून असे चमत्कार वाटणारे प्रकार बंद झाले. नित्य हरिहरेश्वरची पूजा आणि बिल्वदलार्चन कधी चुकलं नाही. एकदा बेल मिळाला नाही. गुरूंची प्रार्थना करून बेलाची एक फांदी आणून लावली. पाणी घातलं. ती जगली. बेलाची फांदी सहसा जगत नाही, पण ही जगली. आज आवारात उभा असलेला बिल्ववृक्ष हा याच जगलेल्या फांदीचा झालेला वृक्ष होय.